Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरगेत एकावर भाल्याने हल्ला. मिरज तालुक्यातील आरग येथे एकावर चाकूसारख्या धारदार भाल्याने हल्ला करून जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यावेळी फिर्यादीची पत्नी, आई, वडील व भावासही मारहाण करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आरगेतील बिरोबामाळ येथे दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. जखमी ज्ञानदेव गवंजा पवार, वयवर्ष पंचवीस, राहणार आरग याने पोलिसात फिर्याद दिली असून जानवर पोटऱ्या पवार, अनिल पोटऱ्या पवार, पोटऱ्या लसमाप्पा पवार, सर्व राहणार आरग या तिघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात नोंद झाली आहे की जखमी व मारहाण करणारे एकाच गावातील रहिवासी व एकमेकांचे नातेवाईक आहेत. जखमी ज्ञानदेव पवार याच्या घरासमोर तिघांनी त्यास म्हटले की तुझ्या बायकोने आम्हास तुम्ही दारू पिऊन का आला आहे असे का बोलली? यावेळी जाणऱ्या पोटऱ्या पवार याने त्याच्या हातातील चाकूसारख्या असलेल्या लोखंडी भाल्याने ज्ञानदेव पवार यांच्या डोक्यात आणि उजव्या हाताच्या दंडावर मारून जखमी केले. याचवेळी फिर्यादी ज्ञानदेव पवार यांचा भाऊ काकड्या, आई पानेलबाई यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पत्नी शबाना व वडील गवंजा यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी शिवीगाळ व दमदाटी केल्याचेही फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.